डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वृत्तपत्रे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी वृत्तपत्र सुरू केलेली आहेत त्या सर्व वृत्तपत्रांची माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920च्या जानेवारी महिन्यात मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1920मध्ये जानेवारी महिन्यामध्ये मूकनायक हे पाक्षिक सुरू केले आहे. पाक्षिक म्हणजे काय? 15 दिवसातून एकदा प्रसिद्ध होणारं असते, त्याला पाक्षिक म्हटलं जातं. परंतु त्यांना पुढील विद्या अभ्यासाकरता इंग्लंडला जावे लागल्यामुळे त्यांनी हे पत्र आपल्या सहकाऱ्यांकडे सोपवलं. हे पाक्षिक सुरू केल्यानंतर पुढे काही काळामध्ये त्यांना इंग्लंडला जावं लागलं, त्यामुळे त्यांनी हे जे मूकनायक पाक्षिक सुरू केलं होतं, हे मूकनायक पाक्षिक त्यांनी चालवण्यासाठी त्यांच्या मित्राकडे, सहकाऱ्यांकडे सोपवलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल 1927मध्ये बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केलं आणि पुढे जाऊन पुढच्या काळामध्ये 1927मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केलेलं आहे. सामान्य जनतेचे प्रबोधन व संघटन करण्यासाठी बहिष्कृत भारत या पत्रातून त्यांनी लिखाण केले आणि हे जे वृत्तपत्र सुरू केलं होतं बहिष्कृत भारत, या बहिष्कृत भारत या वृत्तपत्रातून त्यांनी समाजाचं प्रबोधन करण्यासाठी आणि समाज संघटित करण्यासाठी लिखाण केलेलं आहे. याशिवाय जनता व प्रबुद्ध भारत अशी आणखी दोन वृत्तपत्रे चालवली. त्याचबरोबर पुढील काळामध्ये त्यांनी जनता म्हणून हे वृत्तपत्र चालू केलेलं आहे. त्याचबरोबर प्रबुद्ध भारत या नावाने एक वृत्तपत्र सुरू केलेले आहे त्यांनी. या सर्व वृत्तपत्रामधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लोकांमध्ये जनजागृतीचं कार्य करत होते.